श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम हल्ल्यानंतर युद्धसदृश स्थितीची शक्यता लक्षात घेऊन देशात 244 ठिकाणी उद्या होणार युद्धस्थितीतला नागरी संरक्षण सराव. भारताची अर्थव्यवस्था यंदा जपानला मागं टाकून जगात चौथ्या क्रमांकावर जाण्याचा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अधिसूचना 4 आठवड्यात काढण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य निवडणूक आयोगाला निर्देश. भारत आणि युके यांच्यात मुक्त व्यापार करारासोबतच दुहेरी योगदान करार. आणि गुजरातच्या अनेक भागांमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वादळी पाऊस, पावसामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये 14 जणांचा मृत्यू. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान दरम्यान तणावाच्या पार्श्वभूमीवर युद्धस्थिती उद्भवण्याची शक्यता गृहीत धरून देशात 244 ठिकाणी उद्या मॉकड्रिल म्हणजे युद्धसज्जता सराव करण्याचे आदेश केंद्रीय गृह मंत्रालयानं दिले आहेत. अतिसंवेदनशील ठिकाणांमध्ये MUMBAI, उरण आणि तारापूर यांचा समावेश आहे. त्याखेरीज ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, धाटाव, नागोठणे, मनमाड, सिन्नर, थळ वायशेत, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन यांनी आज त्यासंदर्भात सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांची बैठक घेतली. नागरी संरक्षण विभागाचे महासंचालक, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे महासंचालक आणि इतर संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी बैठकीला उपस्थित होते. हल्ला झाला तर सुरक्षेच्या दृष्टीनं करण्याच्या हालचालींविषयी नागरिकांना, विशेषतः विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणं, तसंच धोक्याचा इशारा देणारी यंत्रणा, नियंत्रण कक्ष इत्यादींची सज्जता तपासून पाहणं हा या सरावाचा भाग आहे. दरम्यान पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची आज भेट झाली. प्रधानमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीत सुमारे 40 मिनिटं महत्त्वपूर्ण बाबींवर चर्चा झाली. जगभरातले भारतीय पहलगाम हल्ल्याचा निषेध करत असून भारताला पाठिंबा देत आहेत. अमेरिकेत जॉर्जिया राज्यात अटलांटा इथं भारतीय समुदायानं केलेल्या निदर्शनामध्ये तिथले संसद सदस्य रिच मॅकॉर्मिक सहभागी झाले. अतिरेकी दहशतवादाविरोधात जागतिक एकजुटीचं आवाहन त्यांनी केलं. शिकागो, न्यूयॉर्क इत्यादी ठिकाणी हल्ल्यात बळी पडलेल्यांसाठी प्रार्थनासभा आणि निषेध मोर्चे आयोजित करण्यात आले होते. स्पेन, कॅनडा, स्वीडन या देशातही असे कार्यक्रम झाले. भारताच्या जीडीपीमध्ये चालू वर्षात वाढ होऊन तो 4187 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता असल्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालात म्हटलं आहे.
भारतीय अर्थव्यवस्था जपानला मागे टाकून जगात चौथ्या क्रमांकावर पोहोचण्याची शक्यता नाणेनिधीनं वर्तवली आहे. जगातली सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था हे स्थान भारतानं यंदाही राखून ठेवलं असून आगामी 2 वर्षात वाढीचा दर 6.5% राहील. 2028मध्ये भारताचा GDP 5,584 अब्ज डॉलर्सहून जास्त होण्याची शक्यता असून तेव्हा जर्मनीला मागे टाकून भारतीय अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर पोहोचेल. जर्मनीचा वाढीचा दर यंदा 0% राहिला तर पुढच्या वर्षी 2026मध्ये तो 9.5% राहील असा अंदाज आहे. जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था अमेरिकेची असून तिथं GDP 30,507पर्यंत पोहोचला आहे. दुसऱ्या क्रमांकावर चीन असून त्यांचा GDP 19,231 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे. MAHARASHTRAत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अधिसूचना 4 आठवड्यात काढण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. OBC आरक्षणाच्या अंमलबजावणीसंदर्भात न्यायालयात याचिका दाखल असल्यानं 2022 पासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. जुलै 2022मध्ये बाठिया आयोगाचा अहवाल येण्याआधी OBC आरक्षणाबाबत जी तरतूद होती त्यानुसार या निवडणुका घ्याव्यात असं न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंह यांच्या पीठानं आज सांगितलं. निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया 4 महिन्याच्या आत पूर्ण करायच्या सूचनाही न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला दिल्या आहेत. MAHARASHTRAत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चौंडी इथं आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. राज्यातल्या विविध तीर्थक्षेत्रांच्या विकासाकरता 5,503 कोटी रुपये निधीला या बैठकीत मंजुरी दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत सांगितलं. यशवंत विद्यार्थी योजनेअंतर्गत धनगर समाजातल्या 10,000 विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी शाळांमध्ये प्रवेश दिला जाणार. विभागस्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना सुरू करणार. मुलींसाठी ITI स्थापन करणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केली. जातनिहाय जनगणनेविषयी सर्व राजकीय पक्षांबरोबर संवाद साधावा अशी मागणी CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. प्रधानमंत्र्यांना त्यांनी तसं पत्र लिहिलं असून त्यात तेलंगण सरकारनं राबवलेल्या जातनिहाय जनगणनेचं प्रारूप केंद्र सरकारनं पाहावं अशी सूचना केली आहे. आरक्षणावरची 50% मर्यादा हटवावी, खासगी शिक्षण संस्थांमध्ये अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी आरक्षण ठेवावं असे अनेक मुद्दे खरगे यांनी सुचवले आहेत. खरगे यांच्या पत्रावर भाजपानं टीका केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत आणि युकेनं महत्वाकांक्षी आणि परस्पर लाभदायक मुक्त व्यापार करारासोबतच दुहेरी योगदान करार यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज युकेचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांच्याबरोबर चर्चा केली. या ऐतिहासिक करारामुळे दोन्ही देशातली धोरणात्मक भागीदारी, व्यापार, गुंतवणूक, विकास, रोजगार निर्मिती आणि नवोन्मेषाला चालना मिळेल, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. स्टार्मर यांचं भारतात स्वागत करण्यासाठी आपण उत्सुक आहोत, असंही मोदी यांनी म्हटलं आहे. गुजरातच्या अनेक भागांना आज सलग दुसऱ्या दिवशी वादळी पावसानं झोडपलं. पावसामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये 14 जणांचा मृत्यू झाला. मुख्यतः सौराष्ट्र आणि गुजरातमधल्या 77पेक्षा जास्त तालुक्यांमध्ये आज अवकाळी पावसानं हजेरी लावली. भावनगर जिल्ह्यात महुआ इथं 3.5 इंचापेक्षा जास्त पाऊस झाला. पुढचे काही दिवस गुजरातमध्ये मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता असून वाऱ्याचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटरपर्यंत असण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. गगनयान मोहीम यशस्वी करण्यासाठी नौदल महत्वाची भूमिका बजावेल, असं अंतराळ आणि अणुऊर्जा राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. 2026मध्ये भारत अंतराळ आणि खोल समुद्र या दोन्हींवर संशोधन करणार असल्याचं ते म्हणाले. पहिली मानवरहित गगनयान मोहीम 2025च्या अखेरीस प्रक्षेपित केली जाणार असल्याचं इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी सांगितलं. 11व्या Seatrade Maritime Logistic Middle East परिषदेला आज दुबईत सुरुवात झाली. संयुक्त अरब अमिरातीच्या ऊर्जा आणि पायाभूत सुविधा मंत्रालयाचे वरिष्ठ सल्लागार हेसा अल मलेक यांच्या उपस्थितीत परिषदेचं उद्घाटन झालं. इंडियन रजिस्टर ऑफ शिपिंग या संस्थेनं सौदी अरेबियामध्ये दम्मम इथं कार्यालय उघडण्याची घोषणा यावेळी केली. संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी आज व्हिएतनाममधल्या हो ची मिन शहरात संयुक्त राष्ट्र वेसाक दिनाच्या उद्घाटन समारंभाला संबोधित केलं. भगवान बुद्धांची कालातीत शिकवण वर्तमानातली अनेक जागतिक आव्हानं आणि समस्यांवर उपाय सुचवणारी असल्याचं ते यावेळी म्हणाले. त्यानंतर रिजिजू यांनी व्हिएतनामचे राष्ट्रपती लुऑंग कोउंग यांचीही भेट घेतली. दोन्ही नेत्यांनी दोन्ही देशातली व्यापक धोरणात्मक भागीदारी आणखीन मजबूत करण्यावर भर दिला. IPL cricket स्पर्धेत आज MUMBAI च्या वानखेडे स्टेडियमवर MUMBAI इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना सुरू आहे. गुजरात टायटन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा MUMBAI इंडियन्सच्या 8 षटकात 2 बाद 76 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पहलगाम हल्ल्यानंतर युद्धसदृश स्थितीची शक्यता लक्षात घेऊन देशात 244 ठिकाणी होणार युद्धस्थितीला नागरी संरक्षण सराव. भारताची अर्थव्यवस्था यंदा जपानला मागं टाकून जगात चौथ्या क्रमांकावर जाण्याचा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अधिसूचना 4 आठवड्यात काढण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य निवडणूक आयोगाला निर्देश. भारत आणि युके यांच्यात मुक्त व्यापार करारासोबतच दुहेरी योगदान करार. आणि गुजरातच्या अनेक भागांमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वादळी पाऊस, पावसामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये 14 जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.